घेणार. काय घेतलं आता? लिंबूचा रस. आता लिंबूचा रस मला दोन टेस्ट ट्यूब मध्ये घ्यावा लागेल बाळांनो, कारण आपल्याकडे दोन दर्शक आहेत तिथे, तर दोन्ही दर्शकांचा वापर करून बघूया. तर लिंबूचा रस मी दोन दर्शकामध्ये घेतलेला, दोन टेस्ट ट्यूब मध्ये घेतलाय. ह्यात पाणीच आहे बरं का हे. पुन्हा मी आता थोडासा आपला धुण्याचा सोडा घेते आणि त्याचं लिक्विड बनवते. धुण्याचा सोडा घेऊन त्याच्यामध्ये काय घालू रे? पाणी घालूयात. हे एक इथं बनवूयात आणि अजून एक धुण्याचा सोड्याचं बनवूयात त्याच्यामध्ये, कारण आपल्याकडे किती बॉटल आहेत लिटमसच्या? दोन. दोन आहेत.
मोठ्यानं बोला की.
दोन आहेत. आता हे प्रयोगशाळेतले दर्शक वापरले जातात. ह्याचं नाव काय आहे? लिटमस ब्लू सोल्युशन आणि हे आहे लिटमस रेड सोल्युशन. आपण दोनच सॅम्पलचं करून बघूयात कशात काय घातलंय. आता मी रेड आहे ना ते दोन मध्ये घालते, म्हणजे एका एका कॉस्टिक सोडामध्ये किंवा धुण्याच्या सोडामध्ये घालते आणि एका लिंबूच्या रसमध्ये घालते त्याला. पॉज कर. हे आता किती दिवसाचं आहे माहित नाही, कसं व्हायलंय होतंय बघू तर आपण. वाव, झालं की नाही छान रंग? बघूयात आता. हे मी लिंबूच्या रसात पण घालणार आहे बरं का, म्हणजे आपल्याला प्रयोग खरंच बघायचं सक्सेसफुल होणार आहे का. आता हे लिटमस रेड लिंबूच्या रसात घातला. कोणत्या रंगाचं होतं हे? लाल रंगाचं सोल्युशन होतं लिटमस रेडचं. आता मी काय घेऊ, आपलं लिटमस ब्लू सोल्युशन ते घालायचे आपल्याला पुढच्या आपल्या दोन सॅम्पल मध्ये, एक ऍसिड आणि एक बेस घेतलंय. तर हा आम्लारी आहे का आम्ल आहे बघू, घालून तर बघूयात काय होतंय. ब्लू आहे आणि हे ब्लू. माझ्याकडे हे दोन सॅम्पल आहेत. याच्यामध्ये आपण कोणतं सोल्युशन घातलं होतं? ब्ल्यू कलरचं. हा जो लिंबूचा रस आहे तो कसा झाला? म्हणजेच लिटमस रेड का ब्लू घातल्यावर लाल होणार आहे? ऍसिड ब्ल्यू कलरचं ऍसिड मध्ये घातलं म्हणजे आम्लामध्ये घातलं की रंग कोणता आला? लाल. ह्याचा हाय तसाच राहिला का निळच घातलं होतं. परंतु याच्या उलट इकडं झालंय. आपण ज्यावेळेस लाल रंगाचं लिटमस ह्यात सोल्युशन मध्ये घातलं होतं ऍसिड मध्ये म्हणजेच लिंबूच्या रसामध्ये आहे तोच रंग राहिला आणि यामध्ये मात्र धुनीच्या सोड्याच्या लिक्विडमध्ये काय झालं? निळा झालं. म्हणजेच आपल्याला काय कळालं रे, प्रयोगशाळेत आपण वापरणारे लिटमस निळा लिटमस आम्लारीमध्ये आम्लामध्ये आम्लामध्ये लाल होतो आणि लाल लिटमस आम्लारीमध्ये निळा होतो. सोपं आहे. कळाला प्रयोग? सगळ्यांना कळालं?